नमस्कार शेतकरी मित्रांनो, सहाव्या फिडिंगनंतर आज आपला तिसरा उपास बसलेला आहे. उपास बसत असताना अळ्यांची काही लक्षणे लक्षात घ्यायची गरजेचे असते. अळ्यांचे डोके मोठे होतात आणि अळ्या धागा पण सोडतात. अळ्यांच्या अंगावर या पद्धतीने धागा दिसल्यास उपास बसतो आपला. प्रत्येक उपासाला या पद्धतीने अळ्या आपला धागा सोडत असतात. अळ्या तोंड पण वरती करतात. काही फिडिंगमधला आपला पाला शिल्लक होता तर आपण त्यावरती चुना मारून घेतला. चुना मारल्यामुळे शिल्लक राहिलेला पाला अळ्या खात नाही, जेणेकरून ज्या उपासावरून अळ्या उठल्या त्या पुढे जात नाही. मग आपल्या सर्व अळ्या एकसारख्या असतात. चुन्याची धुरळणी करत असताना आपण तोंडाला मास्क पण लावून घ्यायचा असतो. आता पाऊस चालू आहे, पावसामुळे काय होतं, शेडमध्ये आर्द्रता जास्त होते. चुना मारला तर आर्द्रता पण बेडवरली कमी होते, बेड पूर्णपणे ड्राय होतो चुना मारल्यामुळे. आपण घरी चौकी कशी बनवू शकतो या मागले व्हिडिओ आपण बघून त्या पद्धतीने आपण घरी चौकी बनवू शकतो. त्यामुळे मागले व्हिडिओ पूर्णपणे बघून घ्यावा शेतकरी मित्रांना ही विनंती. माहिती आवडली असल्यास आपल्या पेजला फॉलो करून घ्या, जेणेकरून पुढले व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचेल.